स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित झालेल्या होम मैदानावर 6 वर्षांपासून एकही मोठा कार्यक्रम झाला नाही. 2019मध्ये लोकसभा विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यावेळी मैदानावर कामे सुरू असल्याने मैदान कोणीच मागितले नाही. 2016मध्ये महापालिकेने ठराव करीत हे मैदान VVIPच्या सभेसाठी किंवा मोठ्या राज्यस्तरीय प्रदर्शन कार्यक्रमासाठी देण्याचा निर्णय घेतला होता. भाजपने याचाच आधार घेत शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या होम मैदानाची सर्वप्रथम मागणी केली. पण परवानगी देण्यापूर्वी महापालिका अधिकाऱ्यांना 2010 पासूनचे रेकॉर्ड तपासावे लागले. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर काही दिवसातच महापालिकेने नेत्यांच्या मोठ्या प्रचार सभांसाठी कोणकोणती मैदाने भाड्याने देता येतील याची यादी तयार केली. त्यात जुनी मिल कंपाऊंडजवळील एक्झिबिशन ग्राउंड, पुंजाल मैदान, कर्णिक नगर, सावरकर मैदान, हुडको क्रमांक 3 क्रीडांगण, दाजीपेठ क्रीडांगण, संभाजी तलावालगतचे मैदान, परिवहन बस डेपो परिसर, जय भवानी प्रशालेचे मैदान व अल्ली महाराज मैदानाचा समावेश होता. त्यात होम मैदानाचे नाव नव्हते. तरी पण भाजपच्या प्रचार सभेसाठी महापालिकेने त्यांना स्मार्ट सिटीतून विकसित झालेले मैदान दिलेच कसे, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 29 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता त्या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. हे मैदान भाजपला देण्यामागील खरे कारण आता समोर आले आहे.